महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख रंगादादा राचोरेजी, महिला प्रदेश अध्यक्षा सीमाताई गुट्टे, राज्याचे सहसचिव वैजनाथ राठोडजी, सध्या आमचे नवनियुक्त सतीशराव लोखंडे हे औरंगाबादचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष होते, पण निकम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुश केल्यामुळे ते आता थेट राज्यावर संघटन मंत्री झालेले आहेत. आणि त्यामध्ये आमच्या शहर अध्यक्षा ज्योतिताई जाधव यांनी सुद्धा सुंदर शहरामध्ये महिलांसाठी काम केल्यामुळे पक्षाने त्यांना पण पुश केलेला आहे आणि त्यांनाही राज्याचं सचिव, महिला सचिव पदाची जबाबदारी दिली आहे. या तिघाला जबाबदारी दिल्यामुळं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्या तिघांचं स्वागत करावं असं मी आपल्याला विनंती करतो. जालन्यावरून आमचे जिल्हाध्यक्ष संजोगजी हिवाळे साहेब, सुभाष धेटेजी, सलाउद्दीनजी, सलीम पटेल आणि खाजाबाई किस्मतवाले, आदरणीय व्यासपीठ आणि आमचे शहर अध्यक्ष इम्रानभाई बिल्डर आणि आपण इथं सर्व महत्त्वाचा वेळ देऊन इथे जमलात त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करू. खरं तर बोलण्यासारखं काही नाही आहे, आढावा बैठक असल्यामुळे आपलेच नेते आपल्याला मार्गदर्शन करतील, पण तत्पूर्वी प्रत्येकाने काहीतरी काम केल्यानंतर थोडासा आढावा द्यायचा असतो. जसं आपण शाळेमध्ये जर 5-6 महिने जर शिकलो किंवा वर्षभर शिकल्यानंतर आपल्याला प्रॅक्टिकल द्यावं लागतं, तसंही पक्षामध्ये प्रकार असतो. कार्यकर्त्यांनी काम केल्यानंतर त्याचा एक आढावा द्यावा लागतो, त्याची एक प्रोसेस म्हणून ही आढावा बैठक आजची आहे. आणि त्यानिमित्त खरं तर आम आदमी पार्टी गेल्या देशामध्ये झपाट्यानं वाढणारा एक पक्ष आहे, ज्या पक्षाला अगदी थोड्या दिवसामध्ये 2 राज्यामध्ये सत्तांतर, 11 खासदार निवडून आणणं हे फक्त त्या आम आदमी पार्टीच्या कामावरच हे साध्य करू शकलं. आज दिल्लीमध्ये महिलांना बस फ्री मिळते, दिल्लीमध्ये पाणी मोफत मिळतं, दिल्लीमध्ये 200 युनिट लाईट मोफत मिळते, दिल्लीमध्ये डोर म्हणजे आपलं राशन जे मिळतं आपल्याला ते घरपोच राशन मिळतं. आपल्याला काही कागदपत्र काढायची असेल तर महानगरपालिकेत जाण्याची आवश्यकता पडत नाही, तर शासनाचा माणूस घरी आणून आपली कागदपत्र आपल्याला काढून देतो आणि आपल्या तीर्थयात्रा मोफत होऊ शकतात. ह्या अशा वेगवेगळ्या योजना नाममात्र दरामध्ये जर आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये देऊ शकत असेल तर ह्या देशामध्ये इतर राज्यामध्ये का दिल्या जाऊ शकत नाही असा प्रश्न जनता विचारायला लागलेली आहे.
आणि त्यामुळे औरंगाबाद या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा अनेक जनतेची मागणी आहे की केजरीवालांनी या शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं सत्तांतर केलं पाहिजे आणि त्या दिशेनं आमच्या जिल्ह्याचे सुभाष पाटील निकम, शहर कमिटीचे आमचे इम्रान भाई आणि त्यांची टीम अगदी रात्रंदिवस एक करत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि आमच्या ज्योतिताई सुद्धा महिलांसाठी चांगल्या पद्धतीनं काम करत असून येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पूर्ण ताकदीने आम आदमी पार्टी लढणार आहे आणि तोच आढावा आम्ही आमच्या प्रदेश कमिटीकडे आज सोपवत आहोत. त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.